शिक्षण क्षेत्राचं पावित्र्य अनेक पिढ्या ज्यांच्या हातून घडलेल्या आहेत, त्या पवित्र क्षेत्राची सेवा करणारे सतीश रघुजीवार सर यांचा सेवानिवृत्ती प्रीत्यर्थ सन्मान सोहळा या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
असं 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 उभं राहा. त्याला असं उभा करा. असं असं.
शाल, श्रीफळ, पुष्पहार, भेट वस्तू देऊन वैश्य शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या वतीनं सन्मान होत आहे. त्यानंतर दत्ता भंडावर सर, मुख्याध्यापक के प्रसाद चौफाळा, दिगंबर भंडावर सर, मुख्याध्यापक पूर्णा, सन्माननीय अशोक कामिनवार सर, अशोक कामिनवार सर आणि कामिनवार मॅडम या दोघांनाही विनंती आहे की सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय अशोकजी कामिनवार आणि कामिनवार मॅडम यांना विनंती आहे की आपण सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचं आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की कामिनवार सरांचा सन्मान करावा. कामिनवार मॅडम,
जय श्रीराम.
कृपया लवकर व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय विजयजी गादेवार येणाऱ्या 30 तारखेला म्हणजे परवाला सेवानिवृत्त होत आहे. संघटनेचे सल्लागार आहेत, आमचे मार्गदर्शक आहेत गादेवार सर आणि सौभाग्यवती अनिताताई गादेवार या उभयंतांना विनंती आहे की आपण आपल्या सेवानिवृत्तीचा 2 दिवस अगोदर सन्मान घ्यायचा आहे.
सर, त्याला इकडे उभा राहिला होता.
सन्माननीय विजयजी गादेवार आणि अनिताताई गादेवार दोघंही राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक आहेत. अतिशय सन्मानाने सांगण्यासारखी बाब आहे. तालुका, जिल्हा गौरव या गोष्टीला बऱ्याच जणांच्या नशिबी असतात, पण राष्ट्रपती पुरस्कार फार कमी जणांच्या नशिबी. आणि ही जोडी एवढी भाग्यवंत आहे की दोघांनाही राष्ट्रपती पुरस्काराला सन्मानित झालेले आहे. आमचे अनिताताईचे काम सुंदर आहे आणि गादेवार भाऊजीचं काम सुद्धा खूप सुंदर आहे. त्या उभयंतांना मी सन्मानानं स्टेजवर पाचारण करतो.
जय श्रीराम.
सन्माननीय विजयजी गादेवार, मुख्याध्यापक, केंद्रीय प्राथमिक शाळा चौफाळा, 30 जून रोजी सेवानिवृत्त होत आहे. राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक आहे. अनिताताई गादेवार या सुद्धा राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षिका आहेत.
नाही ना, होले, हा?
आणि मी बिडवाई मॅडमला सांगू इच्छितो की मॅडम, आज आणि त्यांचा वाढदिवस आहे, दूध शर्करा योग आहे.
हो, थोडं बाजूला सरका.
उभयंतांचा सन्मान सत्कार या शुभमंगल प्रसंगी आपल्या सर्वांच्या उभयंतांच्या उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. सन्माननीय चंद्रकांतजी चक्रवार, म्हणजे भोकर येथील स्नेही चंद्रकांतजी चक्रवार सर यांचाही या ठिकाणी सन्मान होईल. प्रसिद्ध असे साहित्यिक आहेत, कवी आहेत. जे न देखे रवी ते देखे कवी असं म्हटल्या जाते. चक्रवार सर सुद्धा अतिशय हळव्या मनाचे कवी आहेत आणि हे शिक्षण क्षेत्रातल्या पवित्र सेवा त्यांची उद्या संपन्न होत आहे. चंद्रकांत चक्रवार सर यांचाही सन्मान मी मान्यवराला विनंती करतो. चक्रवर्ती, ठीक आहे. चक्रवार सर हे कार्यक्रमासाठी एकटेच आलेले आहे, त्यामुळं त्यांचाही सन्मान मी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी नंदकुमारजी गादेवार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. त्यानंतर सन्माननीय बालाजी तगडपल्लेवार, बालाजी गणपतराव तगडपल्लेवार, धर्माबाद येथील आमचे वैश्य शिक्षक संघटनेचे शिलेदार आहेत. धर्माबाद तालुक्यामध्ये अतिशय सुंदर काम आहे. पंचायत समिती धर्माबाद अगदी स्वतः सांभाळत होते, समन्वयक म्हणून त्यांनी उत्तम काम केलेलं आहे. असे बालाजी दगडपल्लेवार सर, ज्यांचं बालपण आमच्या गावी गेलेलं आहे बरवड्याला, असे दगडपल्लेवार सर यांचाही सन्मान या ठिकाणी मान्यवराला विनंती करतो की सेवा निवृत्ती संदर्भात त्यांचा सन्मान करावा. त्यानंतर हनुमंत कवटिकवार सर, हनुमंत कवटिकवार सर यांना विनंती आहे की सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे. त्यानंतर शंकर मुक्कावार सर, सन्माननीय शंकर मुक्कावार सर आमचे.
हो सर, हो.
सन्माननीय नरसिंग मुक्कावार आणि त्यांचे दुसरे बंधू विठ्ठल मुक्कावार या दोन्ही बंधूला विनंती आहे की सन्मान सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. हनुमंत कवटिकवार, त्यानंतर शंकर मुक्कावार सर, धर्माबाद येथील आमचे वैश्य बांधव, वैश्य शिक्षक संघटनेचे शिलेदार मुक्कावार सर सोबत त्यांचे तिन्ही बंधू आलेले आहेत. सर्वांना विनंती आहे की त्यांनी सन्मान सत्कार सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे.
उमरी येथे कार्यरत असणारे मुकावार सर यांचा सन्मान.
हो दादा, काय
वैश्य शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न झालेला आहे. याशिवाय जर सेवानिवृत्त शिक्षक सभागृहात उपस्थित असतील तर कृपया त्यांनी व्यासपीठाकडे आपलं नाव द्यायचं आहे. आम्ही मागच्या 4 दिवसापासून सेवानिवृत्तांची पोस्ट फिरवीत होतो, तरी सुद्धा या शैक्षणिक वर्षामध्ये 1 जुलैपासून 30 जूनपर्यंत सन्माननीय नरसिंग मुकावार, प्रसिद्ध उद्योगपती उमरी यांचाही सन्मान या ठिकाणी व्यासपीठावरून मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. नरसिंगजी मुकावार, जे शंकर मुकावार यांचे बंधू आहेत, त्यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. तर सेवानिवृत्तांचा सन्मान मुकावार सरांच्या सन्मानानंतर या ठिकाणी संपन्न होत आहे. विठ्ठल मुकावार यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. तीनही बंधू आपल्या बंधूच्या प्रेमाखातर सत्कार सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत आणि वैश्य शिक्षक व कर्मचारी संघाच्या वतीनं तिन्ही बंधूचा या ठिकाणी व्यासपीठावर सन्मान केलेला आहे. सेवानिवृत्तांचा सन्मान या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. मी मान्यवरांना नम्र विनंती करतो की स्थानापन्न व्हायचं आहे.